नमस्कार, मी प्रशांत सुरेश नाईक, माजी नगरसेवक, जळगाव महानगरपालिका. आपण बघत असाल, एक सामान्य नागरिकाकडे महापालिकेची घरपट्टी एक वर्षाची थांबल्यानंतर महापालिका त्या ठिकाणी वारंवार तगादा लावत असते आणि एकीकडे आपण महापालिकेचा एक भोगाड कारभार या जळगाव महापालिकेत दिसून येतोय. जळगाव महानगरपालिकेने सन 16-17 या आर्थिक वर्षामध्ये एक आपले जे महानगरपालिकेचं शाहू महाराज रुग्णालय होतं, हे एका खाजगी संस्थेला देऊन आणि एक महानगरपालिकेची शाळा नंबर 3 ही बंद करून एका खाजगी संस्थेला दिलेली आहे. दोघंही ह्या जळगाव पीपल बँक रामदास पाटील स्मृती सेवा ट्रस्ट यांना दिलेल्या दोघंही जागा, या दोघंही जागांचा आपण जर बघितलं तर दोघंही जागांना या संस्थेने आजपर्यंत घरपट्टी भरलेली नाही. या संदर्भात मी महापालिकेत वारंवार तक्रार करून सुद्धा महापालिकेने याची दखल घेतलेली नाही आहे. आणि एकाकडे एक सामान्य नागरिकांना जळगाव महापालिका त्रास देत असते आणि दुसऱ्याकडे गेल्या 9 वर्षापासनं यांना 2016पासून जागा देऊन आज 2025 उजळलेला आहे आणि या ठिकाणी महापालिकेने कोणतीही आजपर्यंत याकडे सरळ दुर्लक्ष केलेलं आहे. आणि आज मी 2 वर्षापर्यंत माझा पाठपुरावा सुरू होता आणि आज 2 वर्षानंतर आज जळगाव महापालिकेला जाग आली आणि त्यांनी यांना करमूल्य मालमत्ता कर अदायगी 25-26मध्ये दोघंही संस्थांना पाठवून त्यांच्याकडनं सरसकट तुम्ही आता बघत असाल की ही जळगाव महापालिकेची घरपट्टीची पावती आहे, ही त्यांना आज महापालिकेने दिलेली आहे. सदर असं असताना सुद्धा मी तक्रारी केल्यानंतर सदर संस्थेने यावर हरकत घेतलेली होती आणि ह्या हरकती महानगरपालिकेच्या उपायुक्त धनश्री शिंदे मॅडम यांनी फेटाळून लावून त्यांना घरपट्टी लावण्यात येईल अशी नोटीस बजावली होती आणि त्यावर आज त्यांना सदर संस्थेंना घरपट्टी देऊन आज त्यांच्याकडे 1,37,40,475 रुपये हे 9 वर्षाचे घेणे निघत आहेत. आता त्यांना भरावे लागतील. तुम्ही एककडे बघा, जळगाव शहराचा आपण विचार केला तर जळगाव शहरात घरपट्टी संदर्भात एक छोट्या छोट्या लोकांना, नागरिकांना महापालिका त्रास देत असते आणि एवढ्या मोठ्या मोठ्या संस्था जळगाव शहरामध्ये गेल्या 9-9 वर्षापासून घरपट्टी भरत नाही आणि त्यांना घरपट्टी जात नाही, म्हणजे महापालिका केवढा मोठा बोगस कारभार सुरू आहे. प्रशासकाच्या कारकिर्दीपासून मी अर्ज फाटे करतो, गेले 2 वर्ष लागले माझ्यासारख्याला की यांना घरपट्टी लावा लावा. अशा अजून 22 संस्था आहे की ज्यांना घरपट्ट्या लागलेल्या नाहीत, अशा त्या 22 संस्थांचाही लवकरात लवकर मी पर्दाफाश करणार आहे. आणि मी तमाम आपल्या ह्या ज्या हिच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी मदत केली मी त्यांचा आभारी आहे की ह्या महापालिकेला आज तुम्ही बघत आहात की एक 10 रुपयेसुद्धा काम करायला नाही आहे, पगारही वेळेवर कर्मचाऱ्यांचे होत नाही आहे आणि अशा मोठ्या मोठ्या संस्था एवढ्या आपल्या रिच प्रॉपर्ट्या घेऊन त्या ठिकाणी खाजगी धंदे व्यवसाय सुरू आहे. हे पुढे जळगावकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे की 1 कोटी 37 लाख रुपये कमी नाही आहे आणि हे वार्षिक जर म्हटलं प्रत्येकाचं तर दोघं ठिकाणचे 50 लाख रुपये वार्षिक यांना भरावे लागणार आहे. तर मला खूप आनंद आहे की गेल्या 2 वर्षात माझा पाठपुरावा सुरू होता आणि त्याला आज मला यश आलेलं आहे.